नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण सर्वच जण ज्या क्षणाची वाट पाहत होतो ते आता घडू लागलं आहे. हळूहळू सर्व सत्यांचा उलगडा होऊ लागला आहे आणि यातच आता सर्वात मोठ्या घटनेचा उलगडा होतो तो म्हणजे सायलीच्या पायावर असणारी जन्मखूण. आता प्रिया स्वतःच्याच हाताने सायलीच्या पायावर असणारी जन्मखूण सर्वांसमोर आणणार आहे आणि ते कशा प्रकारे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली हीच तन्वी असते, परंतु प्रियाच्या या धूर्तपणामुळे आणि प्रियाच्या कारस्थानांमुळे आत्तापर्यंत सायली ही तन्वी आहे हे सत्य कोणापर्यंत आलेलंही नसतं आणि सायलीच्या पायावर असणाऱ्या तुळशीपत्राच्या जन्मखुणेबद्दलही कोणाला काहीच कळालेलं नसतं. परंतु आता ज्यावेळी प्रतापराव प्रियाला सायलीचे पाय चेपून द्यायला सांगतात तेव्हा मात्र प्रियाची चांगलीच फजेती होते. ते म्हणजे आता पाय चेपत असताना प्रिया रागाने सायलीकडे पाहत असते तर प्रतापराव प्रियाकडे पाहत असतात. आता सर्वांना आपलं नाटक खरं वाटावं यासाठी प्रिया सायलीला म्हणू लागते, सायली अगं थांब, मी तुझे पाय टेबलवर ठेवते जेणेकरून मला नीट अगदी चेपून देता येतील. असं म्हणत आता सायली नको नको म्हणत असतानाही प्रिया सायलीचे पाय जबरदस्तीने टेबलवर ठेवते आणि चेपू लागते. परंतु नेमकं ज्यावेळी सायलीचे पाय टेबलवर ठेवते त्याचवेळी सायलीच्या समोर पूर्णाजी आणि कल्पनाताई बसलेले असतात. आता त्याचवेळी पूर्णाजी आणि कल्पनाताई या दोघींचंही लक्ष सायलीच्या पायाकडे जातो आणि दोघीही आश्चर्याने एकमेकींकडे पाहू लागतात. तर पूर्णाजी सायलीला म्हणतात, सायली अगं हा तुझ्या पायावर काळा डाग कसला आहे? आता मात्र प्रियाच्या लक्षात येताच क्षणी प्रिया सायलीचा पाय खाली घेऊ लागते. परंतु सायली म्हणते, अगं थांब ना, काय चाललंय तुझं? तर पूर्णाजी म्हणतात, अगं तन्वी तू असं का वागतीयस? तर प्रिया म्हणते, काही नाही गं पूर्णाजी, तिचे पाय चेपून झाले आहेत ना म्हणून पाय खाली ठेवत होते. तर पूर्णाजी म्हणतात, अगं हो, परंतु सायलीच्या पायावर काळा डाग कसला आहे हेच मला तिला विचारायचं आहे. तर सायली म्हणते, पूर्णाजी कोणता डाग? तर पूर्णाजी म्हणतात, अगं तुझ्या तळपायावर आहे तो. तर सायली म्हणते, पूर्णाजी अहो ती तर माझी जन्मखूण आहे. तर पूर्णाजींना धक्काच बसतो. पूर्णाजी विचारतात काय? तर सायली म्हणते की हो, ही तुळशीपत्राची खूण आहे आणि तीच तर माझी जन्मखूण आहे. आता पूर्णाजी म्हणू लागतात, अगं ही तर जन्मखूण आमच्या तन्वीच्या. तर प्रिया पटकन बोलते की हो पूर्णाजी, अगं माझ्याही तळपायावर अशीच जन्मखूण आहे. असं म्हणत आता प्रिया लगेचच आपल्या तळपायावर असणारी जन्मखूण पूर्णाजी आणि कल्पनाताईंना दाखवते. आता मात्र त्या दोघींनाही धक्का बसतो. तर पूर्णाजी म्हणतात, अगं सायली तुझ्याही पायावर सेम तशीच जन्मखूण, असं कसं शक्य आहे? तर प्रिया म्हणते, हो ना, मी सुद्धा आत्ताच बघितली आहे. तर सायली म्हणते, अगं प्रिया तुझ्या पायावर जन्मखूण? नाही गं, आत्तापर्यंत तुझ्या तर तळपायावर कुठलीच खूण नव्हती. आता मात्र प्रियाला चांगलाच घाम फुटलेला असतो. तर त्याचवेळी मधुभाऊ येतात आणि म्हणू लागतात की हो, सायलीच्या तळपायावर तुळशीपत्राची जन्मखूण आहे. ज्यावेळी सायली मला मंदिरात सापडली होती, त्यानंतर मी ज्यावेळी सायलीचं संगोपन करण्यासाठी आश्रमात घेऊन गेलो, त्याचवेळी पाहिलं तर सायलीच्या तळपायावर एक जन्मखूण आहे तुळशीपत्राची. खरं तर देवाने दिलेली मला ती एक देणगीच आहे आणि देवाच्या दरबारातच सायली मला सापडली. मी खरंच देवाचे खूप आभार मानतो, असं म्हणत आता मधुभाऊ सायलीच्या लहानपणीच्या गोष्टी सांगू लागतात. आता सायलीबद्दल सांगत असताना प्रिया मात्र घाबरून गेलेली असते. तर प्रिया म्हणू लागते, मधुभाऊ अहो माझ्याही पायावर जन्मखूण आहे. तर मधुभाऊ म्हणतात, काय तुझ्या पायावर? अगं मी तर तुझ्या तळपायावर कधी जन्मखूण पाहिलीच नाही. सायलीप्रमाणे तुलाही मीच लहानाचं मोठं केलं आहे, परंतु तुझ्या तळपायावर कुठल्याही प्रकारची जन्मखूण नाही. असं ऐकताच आता पूर्णाची प्रियाकडे पाहू लागतात, परंतु प्रिया मात्र पूर्णपणे शांतच होते. तिची चांगलीच बोबडी वळालेली असते, कारण मधुभाऊ म्हणू लागतात की मला अशी जन्मखूण कधी दिसलीच नाही. तर प्रिया म्हणते, मधुभाऊ अहो तुमच्या नजर चुकीने राहून गेली असावी. तर मधुभाऊ म्हणू लागतात, मी सर्व गोष्टी विसरेन, परंतु आत्तापर्यंत ज्या मुलांना आश्रमामध्ये लहानाचं मोठं केलं त्या मुलांना मी कधीच विसरू शकत नाही आणि त्यांची जन्मखूणही, त्यांच्या असणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी मला माहीत आहेत. कुणाची कोणती जन्मखूण आहे हे तर मला चांगलंच आठवत आहे आणि ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि म्हणून माझी पूर्ण खात्री आहे की आत्तापर्यंत मी तुझ्या तळपायावर कधीच जन्मखूण पाहिले नाही. आणि त्याचवेळी तिथे अर्जुन आलेला असतो. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो आणि अर्जुनला चैतन्याचं बोलणं आठवतं, कारण चैतन्य अर्जुनला म्हणालेला असतो की मी प्रियाच्या पायावर जन्मखूण पाहिली नाही, परंतु दुसऱ्या दिवशी मात्र तिच्या पायावर जन्मखूण होती. आता अर्जुन विचार करू लागतो की मधुभाऊ खोटं कधीही बोलू शकत नाही आणि एवढी वर्ष प्रिया मधुभाऊंकडेच होती, म्हणजे मधुभाऊंना चांगलंच माहीत असेल की तिच्या पायावर जन्मखूण आहे की नाही. मग ही जन्मखूण आली तरी कुठून? आता अर्जुनच्याही मनामध्ये हा प्रश्न घोंगावू लागतो. अर्जुन म्हणतो, नक्की काय चाललं आहे? त्याचवेळी पूर्णाजी घडलेला प्रसंग सांगू लागतात. आता अर्जुन ज्यावेळी प्रियाच्या पायावरची जन्मखूण पाहतो त्यावेळी काहीतरी गडबड आहे हे अर्जुनच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या आणि रविराज सर पूर्णाजीला भेटण्यासाठी आलेले असतात. आता सर्वांनाच एकत्र पाहून प्रतिमा आत्या म्हणू लागतात, काय झालंय पूर्णाजी, काही घडलंय का आणि तुम्ही सर्वजण असे सिरियस का आहात? तर पूर्णाजी म्हणतात, काही नाही ग प्रतिमा, आमचं काही डोकंच चालत नाहीये, नक्की काय चाललंय या घरात काहीच कळत नाही. अगं बघ ना, आत्तापर्यंत सुभेदारांचं घर म्हणजे सुसंस्कृत आणि खूप शांत असणारं होतं, परंतु आता मात्र या घरामध्ये काही ना काही कारणाने वाद होत असतात आणि काही ना काही विषय निघतच असतो आणि त्याची प्रश्नांची उत्तरं मात्र कोणालाच सापडत नाहीत. नक्की काय घडतंय मला तर काहीच कळत नाही. तर आता पूर्णाजींना शांत करत प्रतिमा त्या रूममध्ये घेऊन जातात आणि म्हणतात, पूर्णाई तू रूममध्ये चल आणि मला नीट काय घडलंय ते सांग.
तर पूर्णाजी म्हणू लागतात, प्रतिमा मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. मनात सगळ्या साठवून ठेवलेल्या घटना मला तुझ्यासमोर मांडायच्या आहेत. असं म्हणत आपलं मन मोकळं करण्यासाठी त्या प्रतिमा आत्यांसोबत रूममध्ये निघून जातात. पूर्णाजी म्हणू लागतात, प्रतिमा अगं गेले कित्येक दिवस या घरामध्ये काही ना काही भांडणं होत आहेत. तन्वी या घरात आल्यापासून या घरामध्ये असं का वातावरण निर्माण झालंय मला काहीच कळत नाही. मला माहीत आहे तन्वी ही तुझी मुलगी आहे, परंतु ती तुझ्यासारखी कधी वागतही नाही आणि तुझ्यातील एकही गुण तिच्यामध्ये नाही. कुठलीही जबाबदारी तिच्यावर दिली तर ती नीटपणे पार पडत तर नाहीच, परंतु कोणतीही जबाबदारी ती घ्यायलाही बघत नाही. फक्त या घरची सून म्हणून ती आली आहे. प्रतिमा मला माहीत आहे तुला वाईट वाटेल, परंतु तन्वीचा स्वभाव खूप वेगळा आहे ग आणि हे सगळं जमवून घेताना माझे चांगलेच नाकीनऊ येऊ लागले आहेत. मला माहीत आहे की तन्वी माझी लाडकी आहे, परंतु शेवटी या घरची सून म्हणून तिचीही काही जबाबदारी आहेत ना. आणि आता बघ ना, आता तर एवढा मोठा चमत्कार घडला की ज्याप्रमाणे आपल्या तन्वीच्या त्या पायावर तुळशीपत्राची जन्मखूण आहे तशीच जन्मखूण आता सायलीच्याही पायावर आहे. आतापर्यंत जेव्हापासून सायली या घरात आली तेव्हापासून मला फक्त सायलीमध्ये तुझा भास घडून आला आहे. सायलीची जेवण करण्याची पद्धत, सायलीची सगळ्यांशी बोलण्याची पद्धत, तिचं वागणं बोलणं हे सगळं काही अगदी तुझ्यासारखं आहे. आणि सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं नातं घट्ट कसं बांधावं हे सायलीकडून शिकावं. खरं तर हा गुण तुझा आहे आणि तो गुण तिच्यात मला दिसत आहे, परंतु तन्वीमध्ये हा गुण मला कधी दिसलाच नाही. फक्त घरामध्ये वाद निर्माण करणं हेच तर मला तन्वीमध्ये दिसत आलं आहे. आता मात्र प्रतिमा आत्यांनाही त्यांचे जुने दिवस आठवू लागतात. त्यांना सायलीसोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवतात. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, पूर्णाई अगं तसं पाहायला गेलं तर मला तन्वीमध्ये माझी मुलगी कधी दिसलीच नाही, तर सायलीच माझी मुलगी आहे असंच वाटू लागलं आहे. परंतु खरंच असं तर नसेल ना की सायलीच माझी मुलगी असेल? आता पूर्णाजी प्रतिमा आत्यांकडे पाहू लागतात आणि म्हणू लागतात, प्रतिमा तू हे काय बोलतेस? तर प्रतिमा आत्या म्हणतात की हो, मला असं वाटते की सायलीच माझी मुलगी असावी. खरंच ही तर आपली दिशाभूल करत नसेल ना? आणि म्हणूनच पूर्णाजी विचार करत म्हणतात, असं जर असेल तर आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधावंच लागेल. त्याचवेळी अर्जुन त्या ठिकाणी येतो आणि म्हणू लागतो, पूर्णाजी तू बोलतेस ते अगदी खरं आहे, कारण प्रियाच्या पायावर असणारी जन्मखूण खरी नाही आहे याची मला पूर्ण खात्री आहे. तर पूर्णाजी विचारतात कशावरून? तर अर्जुन म्हणू लागतो, कारण मी एक वकील आहे आणि सिनियरने मला जी काही शिकवण दिली आहे आणि आत्तापर्यंत सिनियरकडून जे काही मी शिकत आलो आहे त्यावरून मी खात्रीशीर सांगू शकतो की तो टॅटू आहे. आता हे ऐकल्यानंतर पूर्णाजींच्या पायाखालची जमीनच सरकते. पूर्णाजी म्हणू लागतात, असं असेल तर अर्जुन तुला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. आता पूर्णाजी, प्रतिमा आत्या आणि अर्जुन मिळून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची ठरवतात. आणि अर्जुनला प्रतिमा आत्या म्हणू लागतात, यासाठी महत्त्वाची आहे ती म्हणजे DNA test. तर आता सर्वांच्या नकळतच सायली, प्रतिमा आत्या आणि प्रिया यांची DNA test करायचं ठरवतात. आता अर्जुनच्या हाती रिपोर्ट लागतात त्यावेळी अर्जुनला ते पाहून धक्काच बसतो.
कारण सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य अर्जुनच्या समोर आलेलं असतं. आता हे सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी अर्जुन सर्वांनाच बोलावतो आणि म्हणू लागतो, आत्तापर्यंत तन्वी म्हणून या घरामध्ये वावरणाऱ्या प्रियाने आपल्या सगळ्यांचीच दिशाभूल केली आहे आणि म्हणूनच आज मला सगळ्यांना रिपोर्ट दाखवत हे सत्य समोर आणायचं आहे की खरी तन्वी कोण आहे. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया भांडण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, अर्जुन आता तू हे नवीन नाटक काय लावलंयस? तर आता पूर्णाजी म्हणू लागतात, तन्वी तू शांत हो, अर्जुन जे काही सांगत आहे ते सर्वांना ऐकावंच लागेल. आता मात्र प्रियाला काहीच बोलता येत नाही. तर अर्जुनने रिपोर्ट दाखवल्यावर सर्वांचाच विश्वास बसतो की सायली हीच खरी तन्वी आहे आणि प्रियाच्या पायावर जन्मखून नसून तो टॅटू आहे हे अर्जुन सर्वांसमोर सिद्ध करतो. आता मात्र पूर्णाजींना प्रियाचा खूप राग आलेला असतो, कारण खऱ्या तन्वीवर झालेला अन्याय पूर्णाजींना सहन होत नाही आणि म्हणूनच पूर्णाजी कुठलाही विचार न करता प्रियाचं चांगलंच थोबाड लाल करतात आणि म्हणू लागतात, तुझी हिंमतच कशी झाली आम्हाला फसवण्याची, आमची दिशाभूल करायची. आता मात्र प्रिया माफी मागण्याचा प्रयत्न करते तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, एका आईला आणि तिच्या मुलीला दूर करण्याचा तू प्रयत्न केलायस, परंतु देव तुझ्या या प्रयत्नांना कधीही यश देत नव्हता आणि देणारही नाही, कारण सायली हीच माझी खरी मुलगी आहे आणि तीच आमची तन्वी आहे. असं म्हणत पूर्णाजी म्हणू लागतात, आत्ताच्या आत्ता या मुलीला माझ्या डोळ्यासमोरून बाहेर काढा. तर प्रतिमा आत्या म्हणतात, फक्त बाहेर काढून उपयोग नाही तर पोलिसांच्या ताब्यातच द्यावं लागेल. असं म्हणत आता पूर्णाजी पोलिसांना बोलावून घेतात आणि प्रियाला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं ठरवतात. पूर्णाजींना खूप वाईट वाटत असतं की आपण सायलीवर केलेला अन्याय, त्यांना ते सर्व क्षण आठवतात आणि हात जोडून सायलीची माफी मागत म्हणतात, सायली नाही आमची तन्वी. असं म्हणत पूर्णाजी सायलीला मिठी मारतात आणि तिची माफी मागत तिचा स्वीकार करत म्हणतात, सायली बाळा मला खरंच माफ कर. तर सायली म्हणते, पूर्णाजी अहो तुम्ही माफी नका मागू, कारण हे सगळं काही प्रियामुळे घडत होतं, परंतु तुमचा माझ्यावर असणारा विश्वास आणि तुमचं प्रेम आज यशस्वी ठरलं आहे. आज आपल्या प्रेमाचा विजय झाला आहे, आपल्या नात्याचा विजय झाला आहे. तर इकडे प्रियाला चांगलीच पोलीस कस्टडी व्हावी यासाठी अर्जुनचे प्रयत्न चालू असतात. आता अर्जुन प्रियाला नक्की कोणती शिक्षा ठोठावेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.